गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आहे. अध्यात्म यात्रेचे आजचे हे नव्याण्णवे प्रवचन पुष्प आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. ही प्रवचन मालिका भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या आधाराने, आशीर्वादाने, कृपेने, इच्छेने व फक्त त्यांच्याच कर्तृत्वाने सुरू आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील अठ्ठ्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण प्रार्थनेचा लाभ केव्हा होतो, कोणाला होतो आणि कोणत्या मनुष्याची प्रार्थना व्यर्थ जाऊ शकते याचे अध्ययन रूपी श्रवण केले.
आजच्या नव्याण्णव्या प्रवचन पुष्पात आपण देवाची संगत कोणाला लाभते व देवाची संगत अज्ञानी मनुष्याला लाभून देखील तो त्याची ओळख का करून घेऊ शकत नाही याचे अध्ययन रूपी श्रवण आज आपण आजच्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश, कोणता उपदेश देणार आहेत हे देखील आपण ह्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी समजून घेणार आहोत. अमर व पवित्र असलेल्या कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर गुरु श्रीकृष्ण व शिष्य अर्जुनाचा, भगवान श्रीकृष्ण व भक्त अर्जुनाचा एकमेकांसाठी सर्वस्व असणारे, एकमेकांचा प्राण श्वास असणारे कृष्ण अर्जुनाचा सुखसंवाद, मधुर संवाद, अमर संवाद, पवित्र संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण भक्त अर्जुनाला अंतर्बाह्य स्थिर, शांत व प्रसन्न करून त्याचे युद्ध कर्म सर्वोत्तम प्रकारे करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत, प्रवृत्त करत आहेत. भगवान श्रीकृष्णांचे हे श्रवण करून अर्जुन देखील हळूहळू टप्प्या टप्प्याने, क्रमाक्रमाने स्थिर, शांत व प्रसन्न होताना स्पष्ट जाणवत आहे. अर्जुनाची ही स्थिरता, शांतता, प्रसन्नता पाहून विवेकाचे महापर्वत असणारे, प्रेमाचे, करुणेचे, आनंदाचे, समाधानाचे महासागर असणारे, प्रसन्नतेचे, विनम्रतेचे सर्वोच्च दीपस्तंभ असणारे, आत्मज्ञानाचे महातेजस्वी तळपते ज्ञानसूर्य असणारे भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होतात, अतिप्रसन्न होतात व अर्जुनाला पुढे संवाद साधण्यास सुरुवात करतात.
भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे थोड्या वेळापूर्वी मी तुला हे समजावून सांगितले की कोणत्या मनुष्याची प्रार्थना व्यर्थ जाऊ शकते आणि कोणत्या मनुष्याला त्याच्या प्रार्थनेचा लाभ होऊ शकतो. अर्जुना, मी तुला आता माझी संगत, माझी साथ कोणत्या मनुष्याला लाभते आणि कोणता असा तो मनुष्य असतो ज्याला माझी साथ, माझी संगत लाभून देखील त्याची जाणीव नसते, याचे श्रवण मी तुला आता घडवतो. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. अर्जुना, जो मनुष्य त्याचे पाच ज्ञानेंद्रिये, पाच कर्मेंद्रिये, मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण या सर्वांवर विजय मिळवतो आणि मला शरण जातो, तो मनुष्य खरोखर धन्य, महान आणि ज्ञानी व्यक्ती आहे अर्जुना. असा हा मनुष्य त्याच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण मिळवलेले असतो. जरी त्याच्या जीवनावर त्याने संपूर्ण नियंत्रण मिळवलेले असले तरी त्याच्या चित्तामध्ये याचा कदापि अभिमान, अहंकार नसतो अर्जुना, कारण तो मला संपूर्णपणे शरण गेलेला असतो. असा हा खरोखर धन्य, महान ज्ञानी व्यक्ती असतो अर्जुना. तो व्यक्ती माझा अनुभव सर्वत्र, प्रत्येक क्षणी, प्रत्येक वस्तूत, सजीवात निर्जीवात घेत असतो अर्जुना. अशा महान धन्य ज्ञानी व्यक्तीने त्याचे हृदय आणि त्याचा आत्मा देखील मला समर्पित केलेला असतो अर्जुना. हा खरोखर धन्य ज्ञानी महान व्यक्ती त्याचे प्रत्येक कर्म, कौटुंबिक कर्म, सामाजिक कर्म ही माझी उपासना समजून सर्वोत्तम प्रकारे करत असतो अर्जुना. हे कर्म सर्वोत्तम प्रकारे करत असताना त्याच्या चित्तामध्ये कोणतीही अपेक्षा किंवा कर्माद्वारे विशिष्ट परिणाम मिळवण्याची त्याची कदापि इच्छा नसते अर्जुना. तरी देखील त्याला त्याचे कर्माचे कर्मफळ हे देखील सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्टच मिळत असते. त्याच्या कर्मातून निर्माण झालेले कर्मफळ, मग ते धन असो, संपत्ती असो, धान्य असो, ज्ञान असो, कोणत्याही प्रकारचे सर्वोत्कृष्ट कर्मफळ असो, त्या कर्मफळाचा एक भाग तो समाजासाठी दान करत असतो अर्जुना. त्याच्या संपत्तीचा, धनाचा, ज्ञानाचा, धान्याचा एक भाग तो माझे कार्य पवित्र कार्य समजून दान करत असतो आणि त्या कर्मामध्ये देखील तो तेवढाच व्यस्त असतो. ज्याप्रमाणे हा खरोखर धन्य महान व्यक्ती त्याच्या कुटुंबामध्ये कौटुंबिक कर्म करण्यामध्ये व्यस्त असतो, त्याचप्रमाणे हा धन्य व्यक्ती सामाजिक कार्य मानवतेसाठी, ह्या सृष्टीसाठी, या विश्वासाठी देखील पुरेपूर योगदान देण्याचा प्रयत्न ज्ञानाद्वारे, शरीराद्वारे, कर्माद्वारे, धनाद्वारे, संपत्तीद्वारे देखील करत असतो अर्जुना. असा हा खरोखर धन्य ज्ञानी महान व्यक्ती त्याचा श्वास, त्याचे प्रत्येक क्षण माझी उपासना म्हणून त्याचे कर्म करत असतो आणि तो मला संपूर्ण समर्पित झालेला असतो अर्जुना. अर्जुना, असा हा खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्ती माझ्याशी एकरूप होण्याचा प्रयत्न देखील करत नाही, पण मी मात्र अशा खरोखर धन्य ज्ञानी महान व्यक्तीचा एकरूप होण्यासाठी तळमळत असतो अर्जुना. मी आतुर असतो की कधी हा धन्य महान व्यक्ती माझ्याशी एकरूप होईल. एवढा तो त्याच्या कर्मात व्यस्त असतो. तो त्याचे प्रत्येक कर्म माझी उपासना म्हणून करत असतो आणि आलेले कर्मफळ देखील तो माझ्याच चरणी अर्पण करण्याच्या तयारीत कर्म करण्याआधीच असतो अर्जुना. असा हा खरोखर धन्य व्यक्ती माझ्याशी एकरूप होऊन सुद्धा कधी जगाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. तो सदैव मी वेगळा आणि तो वेगळा आहे असे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि समाजामध्ये मानवतेला भक्ती कशी करावी, श्रद्धा कशी करावी, निष्ठा कशी असते याचे मूर्तिमंत उदाहरण स्वतः बनून देखील त्याचा अभिमान, त्याचा अहंकार याचा साधा ओरखडा देखील त्याच्या चित्तामध्ये, त्याच्या अंतःकरणामध्ये कदापि नसतो. अर्जुना, हा खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्ती मी, माझे, मला ह्या तीन शब्दांच्या पलीकडे त्याचे जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच्या जीवनाचा उपयोग, लाभ त्याच्या कुटुंबाव्यतिरिक्त मानवतेला, या सृष्टीला, ह्या विश्वाला कसा होऊ शकतो ह्यासाठी तो सदैव धडपडत असतो. अर्जुना, असा हा खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्ती असतो. अर्जुना, मी तुला एक परमसत्य सांगतो. अशा खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्तीची काळजी मी स्वतः घेत असतो. अर्जुना, त्याला कुठे काहीही कमी पडू नये ह्याबद्दल मी सदैव त्याच्या मागे तत्परतेने उभा असतो अर्जुना, कारण तो त्याचे जीवन माझे कार्य समजून, स्वतःला साधन समजून, माझ्या कार्याचे साधन माध्यम समजून तो त्याचे जीवन जगत असतो. असा हा खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्ती असतो अर्जुना. अर्जुना, या उलट जो अभागी व्यक्ती असतो तो व्यक्ती त्याचे जीवन फक्त शारीरिक स्तरावरच जगत असतो. तो फक्त त्याच्या इंद्रियांचे लाड पुरवण्यामध्येच व्यस्त असतो, रममाण असतो. जास्तीत जास्त असा अभागी अज्ञानी व्यक्ती त्याच्या कुटुंबांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या इंद्रियांचे लाड पुरवू शकतो. आणि अशा अभागी अज्ञानी व्यक्तीसोबत सुद्धा मी असतो अर्जुना, पण त्या व्यक्तीला त्याची जाणीव नसते, संवेदना नसते. तो व्यक्ती इतका अभागी ठरतो की संपूर्ण आयुष्यामध्ये तो मला ढुंकून देखील पाहत नाही, कारण त्याला माझी साधी जाणीव आणि संवेदना देखील नसते अर्जुना. त्याच्यामध्ये असणाऱ्या शुद्ध चैतन्याला तो कधीही ओळखण्याचा प्रयत्न करत नाही अर्जुना. आणि अशा अभागी अज्ञानी व्यक्तीला जेव्हा ज्ञान मिळते, संपत्ती मिळते, धन मिळते, रूप मिळते किंवा पद प्रतिष्ठा मिळते, धनामुळे, संपत्तीमुळे, ज्ञानामुळे, रूपामुळे, पदामुळे, प्रतिष्ठेमुळे असा अभागी अज्ञानी मनुष्य त्याच्या चित्तामध्ये अहंकार निर्माण करतो अर्जुना, अभिमान निर्माण करतो, स्वार्थ निर्माण करतो आणि त्याचे प्रत्येक कर्म विशिष्ट अपेक्षासाठी, मला अमुक एक कर्मफळ मिळावे तरच मी हे कर्म करेन, अन्यथा मी ते कर्म करणार नाही, अशा प्रकारचे जीवन तो अभागी अज्ञानी व्यक्ती जगत असतो अर्जुना. अर्जुना, अरे महादेवा एवढा ज्ञानी विभूती या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आजपर्यंत झालेली नाही. त्या महादेवालाही त्याच्या ज्ञानाचा अहंकार कधीही नव्हता, पण हा अभागी अज्ञानी मनुष्य त्याच्या ज्ञानाचा अहंकार बाळगतो. लक्ष्मी जवळ जेवढी संपत्ती धन आहे तेवढी संपत्ती अखिल ब्रह्मांडात कोणाकडे नाही. त्या लक्ष्मीला तिच्या धनाचा, संपत्तीचा अहंकार, अभिमान आणि स्वार्थ कधीही नसतो. पण हा अभागी अज्ञानी मनुष्य त्याच्याजवळ असणाऱ्या थोड्याफार धनाचा, संपत्तीचा अहंकार, अभिमान बाळगतो अर्जुना. प्रभू श्रीरामाचा अवतार जेव्हा झाला तेव्हा रावणही होता. त्या रावणाला त्याच्या शक्तीचा, पदाचा, प्रतिष्ठेचा अभिमान, अहंकार झाला होता. तो अहंकार टिकला नाही अर्जुना. मग या अभागी अज्ञानी मनुष्याचा अहंकार टिकेल का अर्जुना? तुझ्या समोर जो दुर्योधन उभा आहे त्या दुर्योधनाचा सुद्धा अहंकार टिकणार आहे का अर्जुना? दुर्योधनाचा पिता धृतराष्ट्र पुत्र मोहामध्ये स्वार्थात बुडालेला आहे, त्या धृतराष्ट्राचा स्वार्थ टिकणार आहे का अर्जुना? अशा व्यक्तींचा अभिमान, अहंकार, स्वार्थ टिकला नाही तर मग ज्याच्या जवळ मी सदैव उभा आहे पण तो मला ओळखू शकत नाही, माझी जाणीव ठेवू शकत नाही, माझ्याबद्दल संवेदना निर्माण करू शकत नाही, अशा अभागी अज्ञानी व्यक्तीचा अहंकार, अभिमान आणि स्वार्थ टिकणार आहे का अर्जुना? म्हणून असा अज्ञानी अभागी व्यक्ती मला ओळखू शकत नाही, माझी जाणीव ठेवू शकत नाही. मी त्याच्या सोबत देखील प्रत्येक क्षणी आहे पण तो मला ओळखू शकत नाही. म्हणून अशा अभागी अज्ञानी व्यक्तीला माझी संगत असून देखील त्याला त्याची संगत माझ्यासोबत ठेवता येत नाही अर्जुना. हाच तो अभागी अज्ञानी व्यक्ती आहे अर्जुना. हा अभागी अज्ञानी व्यक्ती इथपर्यंत त्याची मजल असते की तो बोलताना म्हणतो की पहा मी किती ज्ञानी आहे, पहा मी किती धनवान आणि संपत्तीयुक्त आहे, पहा माझी पद, माझी प्रतिष्ठा किती मोठी आहे, मला ह्या विश्वाचे सर्व काही ज्ञान आहे, असे देखील बोलताना हा अभागी अज्ञानी व्यक्ती आढळतो अर्जुना. अर्जुना, पण जो खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्ती आहे तो कधीही त्याच्या धनाचा, संपत्तीचा, ज्ञानाचा, रूपाचा, पदाचा, प्रतिष्ठेचा अभिमान, अहंकार आणि स्वार्थ बाळगत नाही अर्जुना. तो त्याचे जीवन अभिमान रहित, अहंकार रहित आणि निस्वार्थी जीवन जगत असतो अर्जुना. अशा खरोखर धन्य महान ज्ञानी व्यक्ताला माझी संगत, माझी साथ प्रत्येक क्षणी त्याच्या प्रत्येक श्वासाला लाभत असते अर्जुना. मी सदैव त्याच्या आसपास विविध रूपाने विविध परस परिस्थितीमध्ये वावरत असतो अर्जुना.
कधी मी त्याचा भगवंत, कधी मी त्याचा गुरु, कधी मी त्याचा नातलग, कधी मी त्याचा मित्र सवंगडी, तर कधी मी त्याचा चाकर बनून देखील त्याला विविध मार्गाने मदत करत असतो अर्जुना. कारण ह्या खरोखर धन्य महान व्यक्तीकडे अनेक सद्गुण असतात. त्यापैकी काही सद्गुण मी तुला आता सांगतो, ते देखील समजून घे अर्जुना. त्याच्यामध्ये असणारा पहिला सद्गुण ज्याच्यासाठी मला त्याची संगत हवी असते ती म्हणजे तो माझ्यावर शुद्ध प्रेम करत असतो. दुसरा सद्गुण, त्याचे प्रत्येक कर्म निस्वार्थी असते. तिसरा सद्गुण, त्याची वागणूक, त्याचा त्याचे वर्तन अभिमान रहित असते. चौथा सद्गुण, त्याची वृत्ती अहंकार रहित असते. त्याची भक्ती अमर्याद आणि तीव्र असते. आणि त्यानंतरचा सर्वात महत्वाचा सद्गुण म्हणजे तो प्रत्येक क्षणी, प्रत्येक परिस्थितीत माझे नित्य स्मरण करत असतो अर्जुना. तो मला कधीही त्याचा श्वास जरी थांबला तरी त्याचे स्मरण, माझे स्मरण तो कधीही थांबवत नाही अर्जुना. असा हा सद्गुणी, सद्विचारी, सदाचारी, खरोखर धन्य महान व्यक्तीची संगत मला सदैव आवडते अर्जुना. आणि अशा मनुष्याला देखील माझी संगत प्रत्येक क्षणी लाभत असते अर्जुना. अर्जुना, तूच तो खरोखर धन्य महान व्यक्ती आहेस. या कुरुक्षेत्राच्या रणांगणावर तू काही क्षणासाठी भयभीत झालेला आहेस, शोकात गेलेला आहेस, दयनीय अवस्थेमध्ये गेलेला आहेस. पण अर्जुना, तू माझा ज्ञानी शुद्ध भक्त, ज्ञानी शुद्ध शिष्य आहेस. तू पण तुझे जीवन निस्वार्थपणे शुद्ध प्रेमाच्या आधारावर अभिमानरहित, अहंकार रहित जीवन जगतोस अर्जुना. म्हणून उठ, उभा राहा, तुझे शस्त्र उचल आणि तुझे कर्म, नियत कर्म, स्वकर्म म्हणजेच युद्ध कर्म करण्यास सज्ज हो अर्जुना.
येणाऱ्या प्रत्येक पिढीसाठी तू एका परमभक्ताचे, परमशिष्याचे मूर्तिमंत उदाहरण असणार आहेस अर्जुना. उठ, उभा राहा, तुझे कर्म सर्वोत्तम प्रकारे कर आणि त्यातून निर्माण होणारे कर्मफळ आणि कर्तेपणा माझ्या चरणी अर्पण कर. तेव्हाच तू अंतर्बाह्य आनंदी, स्थिर, शांत, समाधानी, प्रसन्न, विवेकी, विनम्र, प्रेमळ, करुणामयी जीवन जगून परिपूर्ण यशस्वी जीवन जगू शकशील अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन कळवळून तळमळून भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली हाच संदेश, हाच उपदेश देत आहेत की प्रत्येक मनुष्य मनुष्याच्या जीवनामध्ये त्याने ही क्षमता निर्माण करावी की तो त्या भगवंताचा खरोखर महान ज्ञानी भक्त कशा प्रकारे होऊ शकतो, त्या भगवंतावर कशा प्रकारे तो शुद्ध प्रेम, अभिमान रहित, अहंकार रहित प्रेम कशा प्रकारे करू शकतो आणि त्याची वृत्ती देखील कशा प्रकारे अहंकार रहित करू शकतो आणि त्या भगवंताचे क्षणोक्षणी प्रत्येक श्वासाला नित्य स्मरण कसे ठेवू शकतो ह्याचाच प्रयत्न आजच्या अर्जुनाने देखील करावा. हाच संदेश, हाच उपदेश भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला करत आहेत. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा नववा अध्याय राजविद्या राजगुह्य योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील उद्याच्या शंभराव्या भागात, शंभराव्या प्रवचन पुष्पात भगवंताचे भक्ताला कोणते वचन असते, देव त्याच्या ज्ञानी भक्ताला कोणते वचन देतो आणि तो देखील कशा प्रकारे भक्तासोबत कटिबद्ध असतो, वचनबद्ध असतो, याचे अध्ययन रूपी श्रवण आपण उद्याच्या शंभराव्या प्रवचन पुष्पात करणार आहोत. आपण आज सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन.
आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरण कमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.